शिबिर शिबिर, सर्व रोग निदान मोफत शिबिर. Life care multispecialist हॉस्पिटल आयोजित भव्य मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत आहे. बंधू आणि भगिनींनो, शनिवारी सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या वेळेत सर्व रुग्णांसाठी शिबिर घेण्यात येणार आहे. यामध्ये सर्व प्रकारांच्या आजाराची तपासणी तसेच सल्ला व मार्गदर्शन विनामूल्य केले जाणार आहे. सर्व रुग्णांनी ह्या शनिवारी शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. एक दिवस सहकार्याचा, एक दिवस समाजाच्या सेवेचा. या शिबिरात सर्व रुग्णांची बीपी, साखर तपासणी, रक्तामधील ऑक्सिजन तपासणी व आवश्यक रुग्णांची ईसीजी तपासणी मोफत केली जाईल. शिबिराचा पत्ता लक्षात ठेवा: life care hospital, Dholewadi, Rajapur road, Sangamner. वार व वेळ लक्षात ठेवा, शनिवार सकाळी 9 ते संध्याकाळी 6. शिबिराचा पत्ता लक्षात ठेवा: life care hospital, Dholewadi, Rajapur road, Sangamner.